ओम नमो नारायणाय. एकादशीला ही 15 कामे करू नये. यातील 13वं काम अतिशय महत्त्वाचं आहे. तर कोणती कामे करू नये हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. 1. एकादशीला घरात झाडलोट करू नये. यामुळे किडे मुंग्या यांच्या मृत्यूची भीती असते. 2. एकादशीला केस कापू नये. 3. मौन बाळगावे किंवा कमी बोलावे. 4. कोणाशीही लबाडी कपट करू नये. 5. क्रोध करू नये. कोणी अपमान केला किंवा कटू वचन बोललं तरी. 6. एकादशीला झाडांची पाने तोडू नये. गळून पडलेली पानेच घ्यावीत. 7. मांस, कांदा, लसूण, पालेभाजी, मसूर, नाचणी, उडीद, धने, मध, तेल इत्यादींचे सेवन करू नये. 8. जुगार, निद्रा, पान खाणे, परनिंदा, कपट, चुगली, चोरी, हिंसा, मैथुन, क्रोध, खोटे बोलणे इत्यादी कुकर्मांपासून दूर राहावे. 9. सत्यवचन बोलावे, म्हणजे नेहमी खरे बोलावे. 10. कुणाची निंदा करू नये आणि निंदकाशी बोलूही नये. 11. चुकून एखाद्या निंदकाशी बोललात तर हा दोष दूर करण्यासाठी सूर्यनारायणाचे दर्शन करावे. तसेच धूप दीपाने श्रीहरीची पूजा करून क्षमा मागावी. 12. कुतीप्रमाणे अन्नदान करावे, परंतु कोणी दिलेले अन्न स्वतः ग्रहण करू नये. 13. एकादशी या दिवशी नारळ फोडू नये, कारण ब्रह्मांडाचे तसेच ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे प्रतीक आहे. त्या दिवशी नारळ फोडल्यास देवांना मार लागल्याचे दोष आपणास लागतात. 14. सर्व प्राणी मात्रांविषयी मनात दयाभाव ठेवावा. 15. दशमीपासूनच पूर्ण ब्रह्मचर्याचे पालन करावे. चालता बोलता ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या मंत्राचा जप करावा, त्यामुळे तुम्हाला सुख लाभेल. भगवान श्रीहरीच्या कृपेने सुख, समाधान, शांती, धन, वैभव प्राप्त व्हावे अशी कामना असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच लाईक करून कमेंटमध्ये ओम नमो नारायणा नक्की लिहा. तुमची जी मनोकामना असेल, मनोइच्छा असेल ती नक्की पूर्ण होईल. आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटनही क्लिक करा. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसोबत. ओम नमो नारायणाय.